दहा एप्रिल रोजी राहुरी तालुक्यामधील तमनार आखाडा येथील कुस्ती मैदानावरती एक लाख रुपये रोख आणि मानाची चांदीची गदा पटकवण्यासाठी पुणे येथील गोकुळ आवारे आणि राजेंद्र राजमाने यांच्यामध्ये अर्धा तास अटीतटीची लढत झाली आहे. दरम्यान या स्पर्धेमध्ये गोकुळ आवारे या मल्लानं बाजी मारली आहे आणि मुळामाई केसरी होण्याचा मान मिळवला आहे. राहुरी तालुक्यातील तमनार आखाडा येथील कुस्ती मैदानावरती दहा एप्रिल रोजी एक लाख रुपये रोख आणि मानाची गदा पटकवण्यासाठी पुणे येथील गोकुळ आवारे आणि राजेंद्र राजमाने या दोन मल्लांमध्ये सुमारे अर्धा तास काट्याची लढत झाली आहे आणि अखेर गोकुळ आवारे या मल्लानं बाजी मारली आहे आणि मुळामाई केसरी होण्याचा मान मिळवलाय. दहा एप्रिल रोजी दुपारी राज्यामधील नामवंत पैलवानांनी आपल्या कुस्तीमधील डावपेचानं प्रतिस्पर्धी मल्लावरती मात करत हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या राहुरीच्या कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडलंय. मुळामाई यात्रेनिमित्त तमनार आखाडा येथे भव्य कुस्त्यांच्या हंगाम्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या हंगाम्यासाठी महाराष्ट्रामधील नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. कुस्ती आखाड्याचं पूजन तसेच शेवटची एक नंबरची एक लाख रुपये रोख आणि मानाची गदा बक्षीस असलेली कुस्ती आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते लावण्यात आली. हलगी आणि डफाच्या दणदणाटामध्ये सायंकाळी पाच वाजता कुस्त्यांना सुरुवात झाली. कुस्त्या पाहण्यासाठी हजारो कुस्ती शौकीनांची इथे गर्दी झाली होती. त्यामुळे तमनार आखाडा येथील परिसर अगदी गजबजून गेला. पैलवानांच्या कुस्त्यांसाठी पंच म्हणून तमनार आखाडा येथील पैलवान पंढरीनाथ तमनर, रंगनाथ तमनर, छोटू तमनर, बबन तमनर, किरण वाचकर, राहुल तमनर, महेंद्र तमनर यांनी पंच म्हणून काम पाहिलंय. एक लाख रुपये आणि चांदीची गदा बक्षीस असलेली कुस्ती पुण्याचा मल्ल सम्राट गोकुळ आवारे यांना अवघ्या पंधरा मिनिटांमध्येच चितपट करून उपस्थित कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडलंय. हंगामा आयोजकांनी केलेल्या आग्रहाखातर या कुस्तीचे पंच म्हणून आमदार कर्डिले यांनी काम पाहिलं. एकाहत्तर हजार रुपये बक्षिसांची कुस्ती राहुरी उमरे येथील अनिल ब्राह्मणे यानं जिंकली आहे, तर एकावन्न हजार रुपये बक्षिसाची कुस्ती नगरच्या केवल भिंगारे या यानं गुणावरती जिंकली आहे. तमनार आखाडा येथील मुळामाई यात्रेनिमित्त आयोजित असलेल्या कुस्त्यांचा हंगामा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी सेल तालुका अध्यक्ष प्राध्यापक संजय तमनर, अप्पा तमनर, संतोष तमनर, महेश तमनर, शांताराम तमनर, शुभम तमनर, शिवाजी बाचकर, सोमनाथ तमनर, गणेश तमनर, ऋषिकेश बाचकर, शंकर तमनर, चांगदेव तमनर, महेश बरकडे, गणेश तमनर, किरण तमनर, सचिन तमनर, रावसाहेब तमनर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
राऊत निमित्ताने यावर्षी मुळामाई केसरी या कुस्ती मैदानाचा आमच्या तमनार आखाडा गावातील पैलवान व नोकर वर्गातील आयोजक सर्व मंडळाच्या वतीने कुस्ती मैदान आयोजन केलं. हे कुस्ती मैदान स्पॉन्सर पद्धतीने ठेवण्यात आलेलं होतं. या प- मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती एक लाख व एक मानाची गदा याच्यात होती. ही कुस्तीला सौजन्य राहुरी तालुक्याचे प प्रजोगदादा तनपुरे दादा यांच्या आमच्या गावातील आप्पासाहेब हरिभाऊ तमनर यांचे पन्नास हजार रुपये, दोघांचे पन्नास पन्नास हजार रुपये आणि मानाची गदा ही आप्पासाहेब तमनर ही होती. या कुस्तीमध्ये पंच आपले राहुरी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि मी पहिलवान पंढरीनाथ तमनर दोघं जण या कुस्तीचं कामकाज पाहत होतो. या कुस्तीमध्ये मल्ल सम्राट महाराष्ट्र केसरी पैलवान योगे आपला गोकुळ आवारे हे विजय झाले आणि यांनी मानाची गदाचं पटकावले.
मध्ये मळगंगा यात्रा उत्सव या निमित्ताने खऱ्या अर्थाने मागच्या वर्षीपासून हे दुसरं वर्ष आहे. एक मोठा त्या ठिकाणी आखाडा आमचे पैलवान पंढरीनाथ तमनर व रंगनाथ तमनर आणि या सर्वांच्याच किरण बाचकर या सर्वांच्याच
किरण किरण वाचकर, छोटू तमनर, संतोष तमनर,
छोटू तमनर, संतोष तमनर, महेंद्र तमनर हे जे पैलवान आहेत या पैलवानांच्या सहकार्याने आणि बबन मेजर पैलवान यांच्या सर्वांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने मागच्या वर्षीपासून एक मोठा त्या ठिकाणी आखाडा तमनर आखाड्यावर भरवण्यात आला आणि त्याला मोठ्या प्रमाणात यश मागच्या वर्षीपासून मिळालं.
महेंद्र तमनर, बबन बबन तमनर.
ह्या वर्षामध्ये महाराष्ट्रातील नामवंत पैलवान या ठिकाणी आलेले होते आणि चांगल्या कुस्त्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व विद्यमान लोकप्रिय आमदार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी या तमनार आखाडा कुस्तीसाठी एक अडीच लाखाचं आमदार निधीतून त्या ठिकाणी कुस्तीचं मैदान बांधून दिलं आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचं का कुस्तीचं हे जे आखाडा आहे तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तमनार आखाड्यावर झाला आणि या मळगंगा म्हणजे राहुरी तालुक्यामध्येच खऱ्या अर्थाने या तमनार आखाडा गावाची या कुस्त्यांची चर्चा त्या ठिकाणी झाली. दोन पुस्तक आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब हे पंच होते व इतर ठिकाणी पैलवान पंढरीनाथ तमनर, रंगनाथ तमनर, किरण बाचकर, छोटू तमनर, संतोष तमनर, बबन तमनर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पंच म्हणून त्या ठिकाणी कामगिरी केली आणि कोणालाही त्या ठिकाणी म्हणजे असं शिस्तप्रिय वातावरण त्या ठिकाणी त्यांनी ठेवलं.
अशा.
मध्ये माझं अं, जे अं, पैशाची अं, पैशाचे व्यवस्थापन हे माझ्याकडं काम होतं, ते अतिशय व्यवस्थितपणे माझ्याकडून पार पाडलं गेलं आहे. लोकांनी भरभरून प प्रतिसाद दिला आहे. गावातून बाहेरून सर्वांनी हे स्पॉन्सर तत्वाने आम आपण हे कलेक्शन केलं होतं, ते सर्व कलेक्शन जमा झालं आणि हा अं, हंगामा चांगल्या प्रकारे आमच्याकडून पार पाडला गेला आहे.
ग्रामदैवत मुळामाई देवीच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने यावर्षी तमनार आखाडा गावामध्ये भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हे आयोजन स्पॉन्सरशिप पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एक लाखापासून तर पाच हजारापर्यंतच्या कुस्त्या स्पॉन्सर पद्धतीने आयोजन केलं. त्यातली एक नंबरची कुस्ती पैलवान गोकुळ आवारे मल्ल सम्राट महाराष्ट्र केसरी व राजेंद्र राजमाने नॅशनल चॅम्पियन यामध्ये झाली.
राजेंद्र.
या या कुस्तीमध्ये पंच म्हणून या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार पैलवान शिवाजीराव कर्डिले साहेब व मी पैलवान पंढरीनाथ तमनार दोन्ही पंच म्हणून काम केलं. अशा प्रकारच्या सर्व कुस्त्याचं नियोजन उत्तमरित्या सर्व पार पाडण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, माझे मित्र, आयोजक सगळे आम्ही नोकरीवाले मुलं यांनी सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये चांगला झाला कार्यक्रम.
यात्रेनिमित्त तमनार आखाड्या गावामध्ये जो हंगामा भरवला, आखाडा भरवला, यापूर्वी तालुक्यामध्ये असं कधी झाला पण नव्हता, कुणी पाहण्यात पण आलेला नव्हता. बाहेरनं जेवढे मान्यवर आले त्यांनी आम्हाला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावातले जे मंडळी आहे, ग्रामस्थ आहे, आयोजक कमिटी यांनी आपला पुर पुरेपूर वेळ दिला आणि त्यामुळे कार्यक्रम एवढा मोठा झाला की एकदम शोभा येऊन गेली त्याला.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.